यीशु तेरी दया से मैं जीवन जीता हूँ. यीशु तेरी कृपा से मैं आगे बढ़ता हूँ. सर्वजण बोलूया. यीशु तेरी दया से मैं जीवन जीता हूँ. यीशु तेरी कृपा से मैं आगे बढ़ता हूँ. धन्यवाद, धन्यवाद, यीशु तेरा धन्यवाद, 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 यीशु तेरा धन्यवाद. यीशु तेरी दया से मैं जीवन जीता हूँ. यीशु तेरी कृपा से मैं आगे बढ़ता हूँ. धन्यवाद, धन्यवाद, यीशु तेरा धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, यीशु तेरा धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, यीशु तेरा धन्यवाद. फूलों में रंग तूने डाला, पंछी को गाना तूने सिखाया, सागर से गहरा प्यार तेरा, आसमां से तूने ऊंचा. धन्यवाद तेरा धन्यवाद. फूलों में रंग तूने डाला, पंछी को गाना तूने सिखाया. अरे फूलों में रंग तूने डाला, पंछी को गाना तूने सिखाया. सागर से गहरा प्यार तेरा, आसमां से तू ऊंचा. सागर से गहरा प्यार तेरा, आसमां से रे तू ऊंचा. धन्यवाद, धन्यवाद, यीशु तेरा धन्यवाद, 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 यीशु तेरा धन्यवाद.
जगानी बघितलेल्या पापमय जीवनाच्या खोल सागरापर्यंत गेलेल्या व्यक्ती होता अगस्टिन.
पापामध्ये बुडलेला माणूस, जगाच्या सर्व आनंदाच्या मागे पळालेल्या एक माणूस होता अगस्टिन. हालेलुया. संत अगस्टिन स्वतःच्या जीवनाच्या कबुलीच्या जे पुस्तक आहे त्यातील दहावा अध्यायामध्ये बोललेलं आहे की माणसाने आनंदासाठी देव जसे माणसांना पाहतो तसे पाहायला पाहिजे. Praise the Lord. Hallelujah. आपण सर्व लोक आरसाच्या समोर जाऊन उभे राहणारे लोक आहोत. आरसाच्या समोर जाऊन उभं राहताना जसे मला दिसत आहे त्याला तसा प्रकारे मी मी तिथे उपस्थित आहे. हालेलुया. माझ्या देवाला कसे दिसत आहे ते पाहण्यासाठी माझ्या हृदयामध्ये एक आतुरता पाहिजे. आपण पाहतो संत अगस्टिन देवाला शोधायलाच ठरवले आणि देवाच्या शोधामध्ये गुंतले. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. त्या प्रवासामध्ये त्यांचा अनुभव या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे. तिथे त्यांनी बोललेली गोष्ट असे आहे, काही लोकांना आनंदाचा अनुभव मिळत आहे. Praise the Lord. काही लोकांना एक आनंद आहे, मला आनंद मिळणार, मी आनंद मिळवून घेणार. या आनंदाचा शोध करणाऱ्या माणसांना पण एक प्रकारचा आनंद आहे. आनंद मिळालेल्या व्यक्तीचा आनंद आनंद शोधणाऱ्या व्यक्तीमध्ये नाही भेटणार. आणि असे काही लोक आहेत जे खरोखर आनंद नाही त्यामध्ये आनंद शोधणारे. Praise the Lord. Hallelujah. या उपवास काळ खरा आनंद मला देणारा माझ्या परमेश्वराकडे बघण्याचा एक वेळ आहे. गलतीकरांस लिहिलेल्या पत्र पाचवा अध्यायामध्ये बावीसावा वचनामध्ये सर्व प्रकारचा आनंदाचा संबंधातील गोष्टी लिहिलेल्या आहे. Praise the Lord. Hallelujah. पवित्र आत्म्याचे फळ ते काय काय आहे म्हणून लिहिलेलं आहे. हालेलुया. या फळांच्या विषयी शांती, आनंद, प्रीती हे सगळे जे त्याच्या यादी आहे हे सर्व बोलून झाल्यानंतर पुढे लिहिलेले वाक्य असे आहे, याच्या विरुद्ध नियमशास्त्र नाही, नियम नाही.
Praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. म्हणजे देव देणारा एक आनंद आहे. त्या आनंदाच्या अनुभवामध्ये जे कोणी आहे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये या देव देणारा जे आनंद आहे त्याच्या विरुद्ध कोणत्याही नियम नाही. Praise the Lord. Hallelujah. माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, देवाचे वचन आहे खरोखर आपल्याला आनंद देण्यासाठी देवानी तयार करून आपल्याला दिलेले मार्ग. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. आजचा दिवस मी आपल्या फादर जोबिन यांना अभिनंदन देतो. अशा प्रकारचा एक दिवस फादरने ठरवलं या उपवास काळामध्ये. हालेलुया. जे कोणी वचन ऐकत आहे त्यांना जगा वेगळा असलेली एक आनंद परमेश्वर देत आहे. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. प्रियानो, येशूने एक दिवसी आनंदाने भरून आबा पित्याची स्तुती केली. येशूच्या शिष्य लोक जे वचन ऐकत आहे त्यांना पाहिल्यावर. Praise the Lord. Hallelujah. आज तुम्ही जे वाचन ऐकायला बसलेलं आहे तुमच्याकडे बघून येशू आबा पिता पवित्र आत्मा स्वर्गामध्ये आनंद घेत आहे. Praise the Lord. Hallelujah. तुमच्या हृदयामध्ये जे दुःख आहे ते दुःख देवासाठी किंमतवान आहे. Praise the Lord. Hallelujah. म्हणून दुःख घेऊन आज इकडे कोणतरी आलं असेल तर हालेलुया, तुमच्या दुःखामध्ये तुम्ही बुडून जायचं नाही. हालेलुया. त्या दुःखामध्ये आनंद देण्यासाठी थांबलेले एक परमेश्वर आहे, त्यांना पाहायचं. Praise the Lord. Hallelujah. तुम्ही संत फ्रान्सिस असिसी हे नाव ऐकलेलं असेल. Praise the Lord. Sant Francis Assisi जगाच्या आनंदाच्या मागे पळालेली एक व्यक्ती होती. Praise the Lord. त्यांचा एक निर्णय होता, मी मोठा शिपाई बनणार आणि युद्ध करणार, माझ्या ताकदीने मी राज्य मिळवणार. या सर्व गोष्टी डोक्यात होते. Praise the Lord. पप्पा गावातील नावंत बिझनेस वाला आहे. पप्पा बिझनेस करून पैसा मिळवणारा माणूस आहे. हालेलुया.
पप्पा आणि पूर्ण कुटुंब बिझनेसच्या संबंधामध्ये आनंदी आहेत. हालेलुया. माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, त्या कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या या फ्रान्सिस देवाच्या वाणी जेव्हा त्याच्या कानामध्ये पोहोचले, त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन आला. Hallelujah, hallelujah, hallelujah. थोडक्यात मात्र आपल्याला त्यांच्याविषयी विचार करायला वेळ आहे म्हणून मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. हालेलुया. येशूला पाहण्याचा वेळ जेव्हा समोर आला तेव्हा त्यांचा खास लोक त्यांचा शत्रू झाले. Praise the Lord. सक्का भावानी त्याचा जीव घ्यायचा इतके रागामध्ये त्याच्या मा-, मागे होते. Praise the Lord. Hallelujah. ते सक्का भावाची गोष्ट. Praise the Lord. पप्पा त्याच्या मागे पळाला आणि त्याला सांगितलं की तुझ्याकडे जे संपत्ती आहे तू आज गरिबांना वाटत आहे, त्याचा मालक मी आहे. या बिशप स्वामी जवळ जवळ जाऊन उभे राहिले तेव्हा त्यांनी बिश-, बिशप स्वामीला सांगितलं, हा कष्ट गेलेला नाहीये, हे सर्व माझ्या कष्टाचा फळ आहे. Praise the Lord. Hallelujah. सगळे काही त्याग करायच्या तयारीमध्ये असलेल्या फ्रान्सिसकडे बघून पप्पांनी सांगितलं, तू घातलेले हे कपडे सर्व माझ्या कष्टाचा फळ आहे. त्यांनी एक एक काढून दिले, एक एक काढून दिले. ते घेणाऱ्या माणसानी हातात घेता घेता, हालेलुया, त्यांनी सांगितलं पुढच्या कपडे, पुढच्या कपडे. हालेलुया. अंगावरच्या शेवटच्या कपडे सुद्धा हातात येईपर्यंत पप्पांनी सांगितलं माझा कष्ट आहे. माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, तिथे त्या मुलाला, पूर्ण नंगा झालेले त्या मुलाला बिशप स्वामी थंडीच्या जागेमध्ये ते ओव्हरकोटवर वापरत आहे. बिशप स्वामीने त्याचा नग्नता लपवण्यासाठी बिशप स्वामीचा कपडे काढून द्यायला दिले. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. ते बिशप स्वामी कोण आहे? ते देवाचं प्रतीक आहे. हालेलुया. जगाच्या समोर दुःखातून, त्रासातून, कष्टातून जाणारा तुमच्या दुःखामध्ये, तुमच्या लाजिरवाणी परिस्थितीमध्ये तुम्हाला सांभाळणार एक परमेश्वर आहे. तो परमेश्वर आहे प्रभू येशू. हालेलुया. तो तुला सांभाळून घेत आहे, तो तुला लपवून घेत आहे, तो तुला जवळ करत आहे. हालेलुया.
प्रियानो, आपण आनंदाचा विषयी विचार करत आहे. Praise the Lord, hallelujah. संत अगस्टिनने बोललेली गोष्ट आहे, देवाला शोधणे म्हणजे खरा आनंदाला शोधणे आहे. माझ्या मागे बोला, देवाला शोधणे म्हणजे खऱ्या आनंदाला शोधणे आहे. देवाला शोधणे म्हणजे खऱ्या आनंदाला शोधणे आहे. Hallelujah, hallelujah. देव जवळ आहे असा जो अनुभव आहे त्याला आनंद म्हणतो. ज्याला देव सापडला तो आनंदी झालेला आहे. हालेलुया. एकदा फ्रान्सिस असिसी जे मठामध्ये मोनस्ट्रीचा जीवन चालू केलं. Praise the Lord. मोनस्ट्रीचा नियम असे आहे, हे लोक भीक मागून मिळत आहे ते एकत्र आणून संस्थेतील घरातील सर्वांना वाटत एकत्र बसून खायचं आहे. Praise the Lord. थंडीचा काळ, भयानक थंडी, सर्वसामान्य माणूस कुडकुडत आहे. फ्रान्सिस त्याच्या शिष्यांपैकी एकत्र एकाचं नाव लिओ म्हणून आहे, त्याला घेऊन भीक मागायला गेली. फ्रान्सिस जसे भीक मागत आहे तेव्हा फ्रान्सिसला त्या दिवशी कोणीही काही दिलं नाही. बरोबर जो लिओ आहे तो कुरकुर करायला चालू केलेला आहे. Praise the Lord. कुटकुटणारा फ्रान्सिस उभं राहून नाचायला चालू केले. हालेलुया. तो रस्त्यावर उभं राहून नाचत आहे. लिओनी जाऊन विचारलं, काय झालं, वेड वेड वेडवर लागलं का? हालेलुया. एवढे नाचायला काय झालं? हालेलुया. माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, फ्रान्सिसने त्याला बोलले, पवित्र आत्मा किंवा परमेश्वर ज्यांना मिळालेला आहे तो आनंदी आहे. हालेलुया. जेव्हा तुमच्याकडे काहीही नाही तेव्हा सुद्धा तुमच्या हृदयामध्ये परमेश्वराच्या उपस्थिती मिळालं तर तेव्हा तू आनंदी होऊ शकताय, तू नाचू शकताय. Praise Lord. Hallelujah. उपवास काळामध्ये आपल्याला आवडत आहे अशा अनेक गोष्टीचा आपण त्याग करतो. Praise the Lord. Hallelujah. संत पौलानी बोललेला आहे, म्लानमुखी होऊन बसू नका उपवास काळामध्ये. Hallelujah. Praise the Lord. मस्तपैकी अंघोळ करा, तेल लावा, हसत खेळत राहा. हालेलुया. तू उपवास करत आहे ते तुझ्या चेहरा द्वारे माणसाला दाखवायचे नाही. हालेलुया. तुझ्या उपवासाद्वारे मिळणाऱ्या आनंदामध्ये तू नृत्य कर. हालेलुया. आता आपण उभे राहून एक छोटासा आशीर्वाद स्वीकार करूया. कोणाला तरी छातीच्या एका साईडला जे दुखणे आहे त्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. हालेलुया. हालेलुया. क्षमा करणे खूपच कठीण आहे. अशा परिस्थितीमध्ये क्षमा करणे कठीण असलेल्या एका परिस्थितीमध्ये सापडलेल्या व्यक्तीला, संबंधित व्यक्तींना क्षमा करण्यासाठी पवित्र आत्मा आता दान देत आहे. तळपायाला टेकून, तळपाय टेकून चालणे कठीण असलेले कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. शारीरिक त्रासाच्या बंधनातून अनेक लोकांना पवित्र आत्मा आता सुटका देत आहे. आठवणीची शक्ती कमी झालेले कोणाला तरी आठवणीची शक्ती देत पवित्र आत्मा आता आशीर्वादित करत आहे. सर्वसमर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.